छान. पेंगायचं नाही, पळायचं आहे. फास्ट चालाय सांगा. शिंदे मॅडम पहिल्याच फेरीत बाद झालेले आहे. चला पुढील मेंबर सुरू. अशी संधी आपल्याला वेळोवेळी मिळत नाही, संधीचा फायदा घ्या. चला सरपंच मॅडम, आपण उठून उभा राहायचं आहे. भांडी घासणे, धुणं धुणे रोजच आहे. चला पुढचा मेंबर.
भरपूर आहे अजून, टेन्शन घेऊ नको.
खुर्चीला हात लावायचा नाही. ऑपरेटर झोपून ऑपरेटिंग करतोय. याच्यात कोणत्याही प्रकारची पार्सलिटी होत नाही. अतिशय सुंदर असा ऑपरेटर आहे आपल्याकडे. चला पुढील स्पर्धक.
वा सुंदर.
स्पीड वाढवाय सांग, चालतंय हळूहळू.
गाण्याचं काय आश्चर्य. चला पुढील स्पर्धक.
हा हा आले आले, चला. होय, स्पीड घ्या.
स्टार्ट. मम्मी पळ. ऑपरेटर आता पण झोपायचा आहे. जरासा व्यायाम होऊ दे, व्यायाम व्यायाम होऊ दे, व्यायाम. अरे पुढं जा, तुझ्या मागणं चालवत आहे. जा पुढं. जा की पुढं. जा पुढं. एकच. चला पुढील सरपंच मॅडम, चला बघू. अहो आनंद घ्या कार्यक्रमाचा, परत परत संधी मिळत नाही. वर्षातनं एकदा संधी, तुमच्यामुळेच संधी, महिलामुळेच महिलांना संधी मिळते.
खुर्ची काढायची का? काढा.
धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे कार्यक्रमात सहभाग घेतल्याबद्दल. ए पुढे गेलं तर चालतंय, जा की पुढं. पुढच्या स्पर्धेच्या हा होता, जावा पुढं. ओके. हा हा हे पुढं, ते मागे या पुढं, जा पुढं की जाऊ. आता जा हळू, आणि ते पुढे जातोय. चला स्पीड स्पीड. चला पुढील स्पर्धक,
या या या, कोणते या लवकर लवकर.
पुढील स्पर्धक.
आले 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 आले. हा चालू.
चला चालू. डोक्यात जर विचार असेल शेवट उठल्यानंतर नंबर बसेल तर तसं काय नाही होणार. स्पर्धक कमी झाल्यावर शेवटला आउट असेल बघा काय. स्टॉप, हळू जाता.